नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहे तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा, आम्ही पण मजेतच आहो. आजची सकाळची सुरुवात आमची खूप छान झाली, कारण की आज आमच्याकडे निघालं होतं ऊन. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच, कंटिन्यू गेले 8 दिवस झाले आमच्याकडं कोहरा आणि थंडगार वातावरण होतं. उन्हीचा अजिबात पत्ता नव्हता आणि भरपूर दिवसानंतर ऊन मिळालं ना, तर खरंच खूप छान वाटत होतं. आणि बघू शकता आमच्या गॅलरीमध्ये छान ऊन पडते. आम्हाला खाली वगैरे किंवा पार्कमध्ये जायची वगैरे काही गरज नाही. आज माझा पूर्ण दिवस तरी गॅलरीमध्येच जाणार आहे. कामं आवरली का मग गॅलरीमध्ये येऊन बसत असते. आणि मग असं म्हणतात ना की प्रत्येकाचा एक दिवस येत असतो, कारण ज्याचं त्याला महत्त्व असतं. प्रत्येकाच्या याच्यामध्ये एक दिवस तर त्याचं महत्त्व असतंच. आता मी तुम्हाला असं का म्हणताय सांगते, कारण की असं आहे ना, याच उन्हाला आपण म्हणतो, उन्हाळ्यामध्ये म्हणतो बाबा किती रे ऊन, थोडंसं सावली हवी, थोडंसं गार वातावरण हवं. आणि बघा थंडीमध्ये आपण याच उन्हीसाठी तरसतो. चला असो, आता ऊन पडलेले आहे तर घरातले कामं निघणारच, त्याचा तर काही विषयच नाही. तर चला म्हटलं गाद्यांना थोडी ऊन वगैरे द्यावी, कारण की थोडं सरळ झाल्यासारखं झालं होतं, पावसाळ्यासारखंच वातावरण झालं होतं इकडे पण. चारही गाद्या बाहेर टाकल्या वाळवायला आणि ते बरं आहे, गॅलरीमध्ये छान ऊन पडतं, त्याच्यामुळे वरती वगैरे टेरेसवरती घेऊन जायची काही गरज पडत नाही. त्यानंतर मग हे काही कालची कपडे होती जी काही पूर्णपणे वाळली नव्हती, बेडरूममध्ये मी वाळू घालत असते, पण ती पण कपडे थोडेसे उन्हीला टाकली. म्हटलं छान उन्हीमध्ये वाळून जाईल आणि पुन्हा मेन म्हणजे वास पण येणार नाही. जसे उन्हीमध्ये कपडे वाळतात ना, तसे फॅनखाली किंवा हीटरमध्ये एवढे व्यवस्थित काही वाळत नाही आणि मेन म्हणजे तो वास. कपडे उन्हीला टाकले आणि म्हटलं चला यामध्ये आपलं एक काम करून घ्यावं. मी पण बरेच दिवस झाले केस वगैरे काही धुतले नव्हते, तर म्हटलं आज आपणही केस धुवावं. कसं आहे ना, थोडंसं वातावरण छान असलं, थंड नसलं तर मग केस धुवायला बरं पडतं, कारण की थंड वातावरणामध्ये केस ओले असतात आणि ते जर दिवसभर बांधून ठेवले किंवा ओल्या केसांनी राहिलं की मग डोकं दुखतं. म्हणून मग तेल वगैरे लावून घेतलं. तसं मी आदल्याच दिवशी लावत असते, पण वातावरण ठीक नव्हतं, असं काही ठरलं नव्हतं उद्या केस धुवायचे, म्हणून काय आदल्या दिवशी लावलं नाही. चला म्हटलं आपले कामं आटपेपर्यंत थोडंसं केसामध्ये तेल मुरेल आणि नंतर मग केस धुता येते. आणि आज माझ्या मुलाला सुट्ट्या चालल्या आहेत, त्याची बघा कशी पप्पाच्या मागे मागे असतो तो. आता मला माझ्या मागे एवढा नसतो, पण पप्पाच्या मागे खूप असतो. आणि चला असो, त्यानंतर मग आता घरातले कपडे शोधायचं काम चाललं होतं, कारण की आता ऊन पडला तर कपडे तर भरपूर निघणारच नाही का. आता प्रत्येक स्त्रीचं, माझंच नाही, प्रत्येक स्त्रीचं हेच असते की पावसामध्ये म्हणा किंवा थंडीच्या वातावरणामध्ये ऊन वगैरे जर पडलं तर असं वाटतं की कपडे किती धुवा आणि किती नाही, कोणते, कारण की एक्स्ट्रा कपडे असे पण निघतच नव्हते. माझे पण असं झालं की एक्स्ट्रा कपडे कधी निघायचेच नाही. आता ऊन नसल्यामुळं फक्त मोजके कपडे तेच धुवायचे आणि आज बेडशीट, पिलो कवर अशा बऱ्याचशा कपडे धुवून टाकले. घरातील छोटी मोठी सगळी कामं आवरली. त्यानंतर आंघोळ वगैरे झाली माझी, आंघोळ केली आणि मी पण आज बरेच दिवसानंतर केस वगैरे धुतले, त्याच्यामुळे की नाही खूप छान वाटत होतं. वातावरण छान असल्यानंतर केस धुवायला काही वाटत नाही. थोडं माझे पण केस लवकर वाळत नाही, थोडे लांब असल्यामुळे. आणि मग त्यानंतर घेतलं थोडंसं स्किन केअर करायला. आता बाईच्या मागची कामं तर काही संपतच नाही, पण असं आहे की काही वेळ थोडंसं आपल्याला स्वतःसाठी काढावाच लागतो. कामं तर काही दिवसभर चालणारीच आहे. आणि मग स्किन केअर केल्यानंतर पुन्हा आले उन्हीमध्ये. आता थोडंसं म्हटलं आपणही उन्हीचा आनंद घ्यावा. थोडे केस वगैरे सुकवले आणि थोडा वेळ उन्हीमध्ये उभे राहिले. आता माझ्या फक्त पूजा आणि स्वयंपाक बाकी होता. त्यानंतर मग घरामध्ये येऊन पूजा केली. उन्हीमधून घरामध्ये यायचं काही मनच होत नव्हतं, पण घरामध्ये तर यावंच लागणार. घरामध्ये खूप गार वाटत होतं आणि मग पाणी वगैरे घेतलं. तसंही आंघोळ केल्यानंतर रोज एक ग्लास पाणी घ्यायला पाहिजे, पण असं आहे ना, आपल्याला माहीत असूनही आपण काही काही गोष्टी टाळतो, म्हणजे दुर्लक्ष करतो. आणि ते म्हणतात ना, सोने पे सुहागा. बघा, माझी फ्रेंड गेली होती, म्हणजे घरी गेली होती आणि तिकडून आणले तिने अळूचे पानं आणि तिने छान अळूवड्या बनवल्या आणि माझ्यासाठी पाठवल्या. खरंच अशी प्रेमाची माणसं मिळायलाही नशीबच लागतं. आणि तिने छान असं नाही की पानच पाठवून दिले आणि कर मग तू अळूवड्या, असं नाही. अळूच्या वड्या केल्या आणि माझ्याकडे पाठवल्या आणि ते पण एक दोन नाही, खूप साऱ्या पाठवल्या आणि खरंच छान वाटत होतं. मग त्यानंतर मी ते अळूवड्या फ्राय करायला घेतल्या. तिने बनवून पाठवल्या, फक्त फ्राय करायचं बाकी राहिलं होतं आणि माझा स्वयंपाक पण बाकीचा म्हणजे करायचा राहिला होता. आता मला वाला शेंगाची भाजी, वरण भात, चपात्या वगैरे बनवायच्या होत्या. सगळ्या अशा एक एक करून अळूवड्या फ्राय करून घेतल्या आणि आता बाकीचे कामं काही छोटी मोठी चालतच राहणार. मला म्हटलं भरपूर साड्या पाठवल्या, बघू शकता तुम्ही डब्यामध्ये, आणि इकडे सगळ्या अळूवड्या फ्राय करून घेतल्या. तर चला मग आता आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. भेटूया परत नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.